पाणी येत नाहीये कारण का हे आमचं खोटं खोटं आहे. हे कपाट आम्ही कधीच उघडत नाही शूटिंगमध्ये, कारण तुम्हाला बघायचं आत काय डाळी वगैरे सगळ्या खऱ्या आहेत. हे छान आमच्या सगळ्या डाळी आहेत, तिकडे वर डब्बे आहेत, तिथे काही बिस्किट्स आहेत. तर आज अ, सरस्वतीने नूडल्स बनवलेले आहेत. हे बघा, मी तिला जेवण करायला सांगितलेलं Leela ने. हॅलो, मी Leela आणि आज तुम्ही आहात जहागीरदारांच्या किचनमध्ये. तर मी तुम्हाला दाखवते आमचं किचन कसं आहे. या, तर आपण सुरू करूया बेसिनपासनं. ऑब्व्हियसली हा सेटचं बेसिन असल्यामुळे ह्याला काही पाणी येत नाहीये, कारण का हे आमचं खोटं खोटं आहे. आणि अ, हे आमचे कपाट, हे डाळी वगैरे सगळ्या खऱ्या आहेत. हे छान आमच्या सगळ्या डाळी आहेत, तिकडे वर डब्बे आहेत, तिथे काही बिस्किट्स आहेत, इथे बरणे आहेत, हे आमचं ताट, डिशेस, ही क्रॉकरी खूप सुंदर अ, आहेत. हे सगळं मांडलेलं, ते मग्स आम्हाला खूप आवडतात, खूप सुंदर मग्स आहेत. हे बाकी सगळं तूप वगैरे हे सगळे खरे मसाले आहेत आमच्याकडे, आपण जे वापरतो ते. इथे बाकीच्या काही गोष्टी आहेत, तिथे पास्ता आहे, अशा काही गोष्टी आहेत वेगवेगळ्या, चहा पावडर, इथे आम्ही साखर पण ठेवतो नॉर्मली, सगळं आहे. इकडे तुम्ही बघाल तर इकडे अ, हे आहेत ग्लासेस, बाटल्या, वर काही डब्बे, परत त्यात सामान, अशा सगळ्या गोष्टी आहेत इकडे. आणि आता येऊया ह्या कपाटाकडे. हे कपाट आम्ही कधीच उघडत नाही शूटिंगमध्ये, कारण तुम्हाला बघायचं आत काय, या बघा बघा. तर हे आम्ही कधीच उघडत नाही, कारण ह्याच्यात असं सगळं सामान आहे. सो आम्ही काय बंदच करतो, आणि जर उघडायचं असेल तर आम्ही फक्त असं पटकन उघडतो आणि बंद करतो की कॅमेरा आणि लोकांना दिसलं नाही पाहिजे. फ्रीजकडे येऊया आपण. हा फ्रीज पण ऑब्व्हियसली हा सेटचा खोटा फ्रीज आहे. सो आता बंद फ्रीज आहे, म्हणजे बेसिकली फ्रीज असला तरी तो बंद आहे, आणि ह्यात त्याच्या आत अ, भरपूर सामान ठेवलेलं आहे. असा आमचा हा फ्रीज. आणि आपण आता तिकडे येऊया जिथे आम्ही जेवण बनवतो. तर आज अ, सरस्वतीने नूडल्स बनवलेले आहेत. हे बघा, मी तिला जेवण करायला सांगितलेलं Leela ने, तर तिला काहीच येत नाही करता, त्यामुळे तिने नूडल्स करून ठेवलेत. पण ठीक आहे, प्रयत्न केला आमच्या सरूने. बाकी हा आमचा मसाल्यांचा डब्बा आहे, मिश्रवणाचा डब्बा आहे, हे पाणी, तेल, आणि हे सगळं खऱ्या पण भरपूर गोष्टी आहेत. आणि भरपूर सीन्समध्ये दुर्गा इथे खरंच जेवण सुद्धा बनवते. आमच्या शर्मिला ताईला खूप छान जेवण बनवता येतं, सो ते सीन्स आम्ही इथे करतो. आणि हा गॅस, ही सगळी ही वर्किंग आहे, ही शेगडी विगडी सगळे हे आम्ही सॉसेस सरस्वती करणारे नूडल्स म्हणून आम्ही आणलेले आहेत. ह्या भाज्या आहेत, हे बाकी सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आमचं असं ओपन किचन आहे. <laughs> एजेचं मॉडर्न बंगला आणि मॉडर्न घर असल्यामुळे ओपन किचन आहे आमचं छान. आणि इकडे बघा तुम्ही या, हे हे जे तुम्हाला दिसतंय हे Leelaने सांगितलं होतं लक्ष्मीला की सामान आण, तरी एवढं सामान घेऊन आलेली आहे ज्याची मला वाटत नाही काही गरज आहे, कारण तिला काही कळत नाही, त्यामुळे एवढं सामान आणलंय. आणि ऑब्व्हियसली ह्यातल्या अर्ध्या गोष्टी खोट्या आहेत, अर्ध्या गोष्टी खऱ्या आहेत. अं, Leela सारखी कॉफी बनवत असते एजेसाठी. एजेला ब्लॅक कॉफी आवडते, काहीच कठीण नाही, गरम पाणी आणि त्यात कॉफी पावडर. पण एजेला Leelaच्याच हातची कॉफी आवडते, त्यामुळे ती इथे तिला अं, एजेसाठी बनवायला आवडते. अं, मला हे खूप स्पेशियस किचन आहे Vallari म्हणून. मला वाटतं माझ्या घरात मला असं किचन आवडेल, स्पेशियस, काही गर्दी नाही, ओपन किचन आहे, समोरच डायनिंग टेबल आहे, सो जेवण करताना लगेच आपण गरम गरम वाढू शकतो. असं छान आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे म्हणून thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.